नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे कांदे भजी. त्याच्यासाठी मी हे एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली, ती मी एक चार पाच तास भिजत घातली आणि मग हे आता पाणी काढून घेतले आणि आता ह्याच्यापासून मी कांद्याचे भजी बनवणार आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही एक वाटी डाळ टाकूया. ह्या चार पाच मिरच्या घेतल्यात त्या टाकूया आणि एक पाच पाकळ्या लसूण घेतल्यात ते टाकूया आणि हे आता आपण वाटून घेऊया. तुम्ही बघू शकताय मी इथं एक मीडियम साईजचे सहा कांदे घेतलेत. कांदे भजी म्हटले की कांदा हा भरपूर आलाच. तर आता आपण हा असा कट करून घ्यायचा आहे, एकदम पातळ करायचा आहे. अशा साईजमध्ये आपण हा सगळा कांदा कट करून घेऊया. तर बघा आपला हा कांदा बारीक चिरून झाला आहे. हा मी स्वच्छ धुवून सुट्टा करून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, चवीप्रमाणे टाकायचं आहे मीठ. हळद घालायची अर्धा चमचा आणि लाल तिखट. त्याच्यामध्ये आपण मिरच्या घातल्या त्याच्यामुळे लाल तिखट आपल्याला कसा हवा आहे तसं घालायचं. मी इथं दोन चमचे घालणार आहे आणि हे सगळं असं हातानं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. ओवा घ्यायचा आहे हातात, त्याला असा क्रश करायचा आणि हा ओवा घालूया एक चमचा ह्याच्यामध्ये. कोथिंबीर घालायची आहे भरपूर. आणि हे आपण मगाशी मिक्सरला वाटून घेतलेली डाळीचं पेस्ट आहे, ही घालूया सगळी. मीठ वगैरे आपण मगाशी घातलं आहे. हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डाळीच्या पिठापेक्षा अशी डाळ भिजवून वाटून केलेले भजी एकदम कुरकुरीत आणि टेस्टी लागतात. तुम्ही एकदा आवडले तर तुम्ही एकदा करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसे झालेत. तुम्ही बघू शकताय हे बॅटर व्यवस्थित झालेलं आहे भजी करायसाठी. तर आता आपण ह्याचे एक पाच मिनटं ठेवूया आणि पाच मिनिटानंतर भजी करायला घेऊया. तुम्ही बघू शकताय मी कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये तेल टाकून ते गरम करून घेतलं व्यवस्थित आणि चेक पण केले की ते व्यवस्थित गरम झालेलं आहे.
भजी व्यवस्थित टाकून घेऊया. आपण हाताने पण गोल गोल करून टाकू शकतोय. आणि हे मीडियम गॅसवर व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. छान तेल आपलं छान मस्त गरम झालेलं आहे. हे आपण घेऊया तळून. मस्तपैकी गोल्डन फ्राय झालेले आहेत आता हे भजी. आणि आता आपण हे काढून घेऊया आणि सर्व करूया. बघू शकताय आता हे भजी आपले खाण्यासाठी तयार आहेत. त्याच्याबरोबर मी मिरच्या फ्राय केल्या आहेत. त्याच्यावरती आपण आता मस्तपैकी असे मीठ टाकून घेऊया आणि गरम गरम चहाबरोबर हे भजी सर्व करूया. आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.